महत्वाची बातमी समोर येत आहे. आमची सर्व बँक खाती ही आयकर विभागाने भाजपच्या इशाऱ्यावर गोठवली असून आता आमच्याकडे रेल्वेचे तिकीट खरेदी करण्याइतपत देखील पैसे नाहीत असा आरोप काँग्रेसने केला आहे. महत्वाची बातमी ही समोर येत आहे. गोठवलेली बँक खाती ही पूर्ववत करा अशी मागणीही काँग्रेसने केली आहे. या निर्णयाचा केवळ काँग्रेसलाच नाही तर भारतातील लोकशाहीला फटका बसत आहे असे काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आणि खासदार राहुल गांधी यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितले आहे. आम्ही कोणताही प्रचार करू शकत नाही, आमची निवडणूक लढवण्याची क्षमतेला त्यांनी धक्का बसला आहे असे सांगत राहुल गांधी यांनी पक्षाची खाती गोठवण्याच्या मुद्द्यावरून केंद्र सरकारवर जोरदार हल्लाबोल चढवला आहे. निवडणुकीत सर्वांना समान संधी मिळावी यासाठी पक्षाची खाती ही पूर्ववत करा अशी मागणी देखील राहुल गांधी आणि मल्लिकार्जुन खरगे यांनी केली आहे.